हाय, आम्ही दिसतोय वेगळ्या ठिकाणी तुम्हाला. तर मांडलेलं आहे आम्ही इकडे. आता आवाज माझा येणार आहे ह्याच्यात का नंतर देऊया?
येईल येईल येईल.
तर आम्ही आलोय पाककला स्पर्धेला महिला दिनानिमित्त.
महिला दिनानिमित्त पाककला स्पर्धा ठेवल्या आहेत लक्ष्मी विष्णू हॉलमध्ये म्हणा असं सगळं.
हा हा आणि लक्ष्मी विष्णू हॉलमध्ये पदर कणकवलीचा ग्रुप आहे, त्या ग्रुपतर्फे ठेवलेले आहेत. आज आहे सात मार्च. सात मार्चला आज असणार आहे पाककला स्पर्धा आणि उद्या आहे महिला दिन. तर उद्याचे कार्यक्रम वेगळे असणार आहेत. तर आज आमचा पहिला दिवस आणि आम्ही घेतले पाककलेत भाग. अजून आम्ही पदार्थ मांडलेले नाही आहेत, थोड्या वेळाने मांडणार. तर आता बसून घेतले फक्त आणि प्लेटा वगैरे असं सगळ्या मांडून घेतलेल्या आहेत. बरेचशा इकडे सगळ्या आहेत, तुम्हाला दाखवते मी.
लावायची
तर हे सगळे आयोजक संयोजक सगळ्या प्रतिनिधी आहेत बऱ्याचशा आणि असा राऊंड केलाय. इकडे कार्यक्रम चालू व्हायचा आहे अजून. आता प्रत्येकाला फक्त बॅच देत आहेत, नंबर देत आहेत सगळ्यांना. आणि हा फुलं मला पण दिला तरी चालेल, एक दोन ठेवा. वहिनीने फुलं आणली चाफ्याची, ते डेकोरेशनसाठी लावतोय आम्ही. असा हा कार्यक्रम अजून सुरू व्हायचा आहे. आणि पार थीम आहे पारंपरिक पदार्थ आणि पारंपरिक वेशभूषेत बनव करून यायचं आहे. आम्ही वेशभूषा काही जास्त केलेली नाही, साडी घातली आणि मोत्यांचे दागिने मी घातलेत. बऱ्याच जणी नऊवारी वगैरे घालून आलेले आहेत. आणि इकडे बक्षिसं पण ठेवलेली आहेत. इकडे फनी गेम्स वगैरे नंतर असणार आहेत. आणि हा माझा पारंपरिक पदार्थ आहे काय तर हे दही आहे, इकडे गूळ ठेवलाय आणि हे धपाटे. म्हणजे आमच्याकडे प्रत्येक कार्यक्रम म्हणजे सणाला हा प्रकार असतोच आणि सगळ्यांच्या आवडीचा. इकडे घुगरे वहिनीनी काय ठेवले वहिनी तुम्ही सांगा?
तांदळाच्या खांडव्या.
तांदळाची खांडवी आणि आकार पण मस्त केलेत, शेप चांगले आलेत हो त्याचे, चांगले आलेत.
हम्म. हम्म.
आता सगळ्यांनीच मांडलंय आणि आपले परीक्षक पण आलेत. असा हा माहोल आहे मस्तपैकी. इकडे गाणी लावलेत आणि सगळ्या बायका नटून थटून आलेल्या आहेत. आम्ही फक्त आनंद घेण्यासाठी मस्त मजा करण्यासाठी आलोय. दीप प्रज्वलनाचा कार्यक्रम चालू आहे आणि सगळ्या ज्या कार्यकर्त्या आहेत त्या स्टेजवर गेलेत तशा. आणि आता त्या प्रज्ञा ढवणताई आहेत त्या समई लावून कार्यक्रमाची सुरुवात करणार आहेत.
वर यायचं आहे.
आणि इकडे जे प जज आहेत पाककलेचे, तर यांचं चाललेलं आहे प्रत्येक पदार्थ खाऊन बघायचा. आणि हो, आमच्याकडे नंबर यायला वेळ आहे अजून.
मागे कोण नाही?
आताशे त्या इथून स्टार्ट झालेलं आहे.
पाककलेचं आणि फनी गेम्सचं उद्घाटन सौ प्रज्ञाताई ढवण यांच्या हस्ते होत आहे. त्याचबरोबर मी आमचे शहर अध्यक्ष पल्लवी करपे पल्लवी पल्लवी करपे आणि अंकिता करपे या दोघींना पण सांगते की त्यांनी प्रतिज्ञा. संजना सुतडेकर, लीना काळसेकर, हर्षदा गव्हाणकर.
आतासे पदार्थांची टेस्ट बघायला सगळ्यांची लाईन लागलेली आहे अशी.
अजून एक कोण आहे? अजून एक कोण आहे? उभं कोण आहे? उभं कोण आहे?
अजून आमच्याकडे आलेली नाही आहे.
अजून एक पाहिजे. उभं राहायला लागणार तुम्हाला.